त्यांनी सगळ्यांनी ऐका आणि हा संपूर्ण मेसेज गावभर जाऊ द्या, चार गावात जाऊ द्या.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसंपर्क अभियान मेळाव्याचा शुभारंभ शिरूर लोकसभा मतदारसंघापासून होत आहे. शिवसंपर्क अभियानात माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचाराचा हा शुभारंभ मानला जात आहे. मुख्यमंत्र्यांच्या सभेला शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित राहणार असल्याचं सांगण्यात येत आहे. शनिवारी दिनांक सहा जानेवारीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे हेलिकॉप्टरने तालुका क्रीडा संकुलात आगमन होणार असून मोटारीने सभास्थळी ते जाणार आहेत. सभेच्या ठिकाणी आणि तालुका क्रीडा संकुलावर ठिकठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. सध्या मराठा आरक्षणावरून राज्यात फिरणारे मंत्री, आमदार आणि खासदारांवर मराठा बांधवांनी काळे झेंडे दाखवून गाड्या अडवण्यात आल्याच्या घटना पाहता मुख्यमंत्र्यांच्या बाबत पोलीस यंत्रणेने विशेष दक्षता घेतली आहे. मार्गावर भगवे ध्वज आणि स्वागताच्या फलकांनी पुणे नाशिक महामार्ग सजला आहे. या भागात प्रशस्त पार्किंग व्यवस्था करण्यात आली आहे. सभेच्या ठिकाणी दोन मोठ्या एलईडी स्क्रीन लावण्यात आले असून कार्यक्रमानंतर कार्यकर्त्यांच्या जेवणाची व्यवस्था सभास्थळी करण्यात आली आहे. RajGuruNagar शहरातील कचरा शहरासभोवताली मोठ्या प्रमाणात नागरिकांकडून टाकण्यात येत आहे. मात्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शनिवारी RajGuruNagar येथील क्रीडा संकुलावर उतरून शहरातून सभास्थळी जाणाऱ्या मार्गावर रस्त्याच्या डागडुजीसह या कालव्याच्या बाजूने पसरलेला कचरा हटवण्याचं काम नगर परिषदेच्या वतीने करण्यात आलं. आंबेगाव तालुक्यातील मंचर पोलीस स्टेशन हद्दीत दोन हजार चौदा साली अल्पवयीन मुलीला पळवून बलात्कार केल्याचा गुन्हा दाखल झालेल्या आरोपीला RajGuruNagar येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाचे न्यायाधीश ए एस सय्यद यांनी दहा वर्षे सक्त मजुरी आणि आठ हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. सुरेश सखाराम धराडे, वयवर्षे चौतीस, राहणार एस आर ठाव, तालुका अकोला, जिल्हा अहमदनगर असे शिक्षा झालेल्या आरोपीचे नाव आहे.
चाकण पोलिसांनी गुन्हेगारांकडे वक्रदृष्टी केली आहे. चाकण व परिसरातील औद्योगिक वसाहतीतील गुन्हेगारी नियंत्रित आणण्यासाठी चाकण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांनी या भागातील पंधरा गुन्हेगारांवर मोका कारवाई केली आहे. यामध्ये टोळी प्रमुख व सदस्य यांचा समावेश असल्याची माहिती अशोक कदम यांनी दिली आहे. आणखी काही कारवाया देखील प्रस्तावित असल्याचे त्यांनी सांगितले आहे. कारवाया करण्यात आलेल्या चाकण परिसरातील टोळ्यांमध्ये शुभम सरोदे राहणार नाणेकरवाडी, पन्या दयानंद गोसावी राहणार चाकण, शुभम उर्फ सोन्या विनोद काकडे राहणार नाणेकरवाडी, नवनाथ बच्चे राहणार कडाचीवाडी, आकाश भुरे राहणार नाणेकरवाडी यांचा समावेश आहे. पुढील काळात या टोळ्यांच्या म्होरक्यांवर कारवाई होणार आहे. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची सामान्य जनतेत प्रचंड लोकप्रियता असल्याचे आजच्या त्यांच्या चाकण दौऱ्यात पुन्हा एकदा दिसून आले. खासदार अमोल कोल्हे यांचा जनतेत असलेला सहज वावर आणि संवाद यामुळे महिला व युवक व सामान्य जनतेला त्यांचे प्रचंड आकर्षण असल्याचे चाकण येथील एका लग्न समारंभात दिसून आले.
चाकणचे माजी सरपंच नंदकुमार गोरे यांचे पुतणे आणि उद्योजक राजेंद्र गोरे यांचे चिरंजीव शुभम गोरे यांच्या विवाह समारंभात शुक्रवारी पाच जानेवारी रोजी खासदार अमोल कोल्हे यांनी हजेरी लावली. मात्र समारंभातून परतत असताना अनेक वऱ्हाडी मंडळी आणि तरुणांनी त्यांच्यासोबत सेल्फी काढण्यासाठी प्रचंड गर्दी केली. यात महिलांची संख्या लक्षणीय होती. पुढील अर्धा तास नागरिकांनी विविध कार्यकर्त्यांच्या गराड्यात अडकून पडलेल्या खासदार कोल्हे यांना पुढील नियोजित कार्यक्रमास पोहोचण्यासाठी बराच उशीर झाला. जनतेत खासदार कोल्हे यांच्याबद्दल असलेले आकर्षण आणि कुतूहल या निमित्ताने पुन्हा एकदा दिसून आले.
शिरूरमधून लोकसभेला उमेदवार कोण असेल माहीत नाही, त्यामुळे उमेदवार न पाहता पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पाठीशी उभा राहणारा खासदार शिरूर लोकसभा मतदारसंघातून निवडून देण्याचा आमचा निश्चय असल्याचं भोसरीचे आमदार महेश लांडगे यांनी खेड तालुक्यात येऊन सांगितले आहे. माझे नाव शिरूर लोकसभा मतदारसंघातून प्रबळ उमेदवार म्हणून येत असले तरी आमच्या पक्षाचा निर्णय अंतिम असेल. कमळाच्या चिन्हावरील खासदार शिरूर लोकसभा मतदारसंघातून निवडून गेला तर या मतदारसंघातले रखडलेले सर्व प्रश्न सुटतील, अशी भूमिका भोसरीचे आमदार महेश लांडगे यांनी मांडली. भाजपाच्या वतीने शिरूर लोकसभा मतदारसंघातील निवडणूक नियोजन समितीची बैठक आज संतोषनगर भाम येथील जिल्हा कार्यालयात संपन्न झाली. त्यावेळी ते बोलत होते. लोकसभा निवडणूक नियोजन समितीची ही पहिलीच बैठक होती. या समितीत एकूण साठ लोकांचा समावेश असून निवडणुकीसाठी आवश्यक ती तयारी आणि त्याचे काम वाटप यावेळी करण्यात आले. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष शरद बुट्टे पाटील, तालुकाध्यक्ष शांताराम भोसले आदी उपस्थित होते.
शंका खूप येतात, पण पार्टीने आपलं काम करायचं सांगितलं. पार्टी म्हणली पक्ष म्हणून तुम्ही तयार करा, उमेदवाराचा विचारू नका, जा कुणाला ते अजिबात विचारू नका. आता पार्टीच्या डोक्यात काय आम्हाला माहीत नाही, आम्हाला सांगितलं काम करायचं, त्याप्रमाणे आपण काम करतो. पार्टी काही निर्णय घेते. हा, दादांना माहीत असेल.
खेड तालुक्यातील भामचंद्र डोंगर येथे सप्ताह कालावधीत भजनी महिला मंडळाच्या स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये खेड तालुक्यातील जोपदेवी भजनी मंडळाला प्रथम क्रमांक मिळाला. चासकमान धरण परिसरातील श्रीक्षेत्र कडधे खंडोबा ग्रामपंचायतीच्या सरपंचा प्रियंका अभिजित देवदरे यांच्या विरोधात तहसीलदार प्रशांत बेडसे यांच्यासमोर सात ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी अविश्वास ठराव सोमवारी दिनांक एक जानेवारी रोजी दाखल करण्यात आला. नऊ सदस्यांपैकी सात सदस्यांनी दाखल केलेल्या अविश्वास ठरावाबाबत सोमवार दिनांक आठ जानेवारी रोजी दुपारी दोन वाजता सभा बोलावण्यात आली आहे. सरपंच प्रियंका देवदरे यांच्या विरोधात अविश्वास ठराव दाखल करताना उपसरपंच सचिन नायकडे, केतन चव्हाण, विकास मंडलिक, अर्जुन जाधव, जयमाला कदम, प्रगती नायकडे आणि रोहिणी मिरजे हे हजर होते.
तहसीलदारांनी सर्व सदस्यांची ओळख पटवून हजेरी घेऊन अविश्वास ठराव दाखल करून घेतला आहे. दरम्यान सरपंच प्रियंका देवदरे यांनी गुरुवारी दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी आपल्या पदाचा राजीनामा पंचायत समितीत गटविकास अधिकारी विशाल शिंदे यांच्याकडे देण्यासाठी गेल्या होत्या. मात्र गटविकास अधिकारी नसल्याने अधीक्षक रमेश इष्टे यांच्याकडे हा राजीनामा देण्यात आला. मात्र राजीनामा पत्र विहित नमुन्यात नसल्यामुळे हे राजीनामा पत्र स्वीकारण्यात आले नव्हते. सदस्यांनी सरपंच यांच्या राजीनाम्याची दोन दिवस वाट पाहिली, मात्र राजीनामा गटविकास अधिकारी यांच्याकडे न गेल्यानं अखेर सरपंच प्रियंका देवदरे यांच्या विरोधात सात ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी तहसीलदार प्रशांत बेडसे यांच्यासमोर उपस्थित राहून अविश्वास ठराव दाखल केला. बुट्टेवाडी येथील रोकडोबा महाराजांच्या यात्रेनिमित्त बैलगाड्याच्या शर्यतीचे आयोजन करण्यात आले. आजपासून सुरू झालेली यात्रा चार दिवस चालणार आहे. बैलगाड्यांच्या शर्यतीसह विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. राजगुरुनगर एस टी बसस्थानकातून गेले पंचेचाळीस वर्षे दररोज सकाळी साडेनऊ वाजता सुटणारी राजगुरुनगर मुंबई ही बस बंद झाली आहे. मात्र ही एस टी बस सेवा पुन्हा सुरू करण्याची मागणी आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे. ही बससेवा सुरू नसल्यामुळे खेड तालुक्यातील नागरिकांना बाहेरील तालुक्यातून येणाऱ्या नागरिकांची अडचण होत आहे. चासकमान धरण परिसरातील वेताळे येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात ग्रामपंचायतीच्या वतीने आयुष्यमान भारत योजनेचा लाभ नागरिकांना देण्यात आला. खेड तालुक्यातील कुरुळी येथील ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ मंदिर जीर्णोद्धार लोकार्पण आणि कलशारोहण सोहळा उत्साहात संपन्न झाला. आंबेठाण तालुका खेड शुक्रवार दिनांक पाच जानेवारी रोजी आंबेठाण ते बिरदवडी दोन किलोमीटरपर्यंत वाहनाच्या रांगा लागल्या होत्या.
खेड तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीत एकोणीस जागांपैकी सोळा जागा बिनविरोध झाल्या आहेत. प्राथमिक शिक्षकांच्या संघटनेचे प्रमुख पदाधिकारी, शिक्षक आणि आमदार दिलीप मोहिते यांच्यात झालेल्या चर्चेतून मार्ग काढण्यात आला. बिनविरोध निवड झाले उमेदवार पुढीलप्रमाणे: अशोक लक्ष्मण सावंत डेहणे, दत्तात्रय तुकाराम शिंदे कुडा, तानाजी मोहन म्हाळुंकर पाईट, सुनील रामदास वाघ वाडा, शांताराम भागुजी नेहरे कडूस, संदीप काळूराम ढेरंगे वाफगाव, ज्ञानेश्वर मुरलीधर मोकाशी म्हाळुंगे, तुकाराम यशवंत वाटेकर चाकण, विवेकानंद वसंत गायकवाड रासे. महिला प्रतिनिधी गटातील दोन जागांवर तृष्णा सुनील घुमटकर वाफगाव आणि सुलभा दत्तात्रय शिवले म्हाळुंगे यांची बिनविरोध निवड झाली. अनुसूचित जाती जमाती गटातील एका जागेवर रामचंद्र बबन शिंगाडे कडूस, इतर मागासवर्गीय गटातून गणेश दत्तू दरवडे म्हाळुंगे, भटक्या विमुक्त जाती जमाती गटातून साहिर हुसेनभाई सिकिलकर म्हाळुंगे प्रत्येकी एकच नामनिर्देशन पत्र दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध निवड निश्चित झाली आहे.
प्रभू श्रीरामाबद्दल वादग्रस्त विधान करून धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी चाकण येथील हिंदू बांधव व श्रीराम नवमी उत्सव समिती यांच्याकडून करण्यात आली आहे. चाकण पोलिसांना याबाबतचे निवेदन देण्यात आले आहे. आव्हाड यांचा चाकणमध्ये निषेध करण्यात आला.
हे असे मूर्ख लोक अकलेचे तारे तोडून आपल्या धर्माला गालबोट लावण्याचा प्रयत्न करतात. त्याच वर म्हणतो राम बहुजनांचा आहे. अरे बाबा, छाती वडून कशाला सांगतो सर्व.
शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी पुणे लाईव्ह सोबत बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसंकल्प अभियानावर खोचक शब्दात टीका केली. मुख्यमंत्र्यांनी या भागात येताना आधी शेतकऱ्यांशी संबंधित प्रश्न सोडवावेत अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. चाकणमध्ये विविध कार्यक्रमांसाठी आलेले खासदार अमोल कोल्हे नेमके काय म्हणालेत पाहूयात.
मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून स्वागत करतो शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये, परंतु केवळ पक्षीय मेळावा घेण्यापेक्षा माननीय मुख्यमंत्री महोदय जर शासकीय कार्यक्रमासाठी आले असते तर जास्त बरं वाटलं असतं. कारण या संपूर्ण आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघातील कांदा उत्पादक शेतकऱ्याचा आक्रोश सुरू आहे, दूध उत्पादक शेतकऱ्याचा आक्रोश सुरू आहे. या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय जेव्हा येतील तेव्हा माझी त्यांना हीच कळकळीची विनंती आहे की कांद्याची निर्यातबंदी उठवण्याच्या दृष्टीने त्यांनी केंद्र सरकारकडे आग्रहाची मागणी करावी. दुधाला सरसकट पाच रुपये अनुदान द्यावं. आत्ताही पाच रुपये जे अनुदान आहे तेही ठराविक काही काळापुरतंच आहे, पण दूध उत्पादकांच्या या समस्या त्यांनी समजून घ्याव्यात आणि बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेज लाईट देण्याचा हा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घ्यावा. जरी शासकीय कार्यक्रम नसला तरीसुद्धा मी मनापासून माननीय मुख्यमंत्री महोदयांचं स्वागत करेन, पण आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या पाठीशी त्यांनी उभं राहावं. केवळ महायुतीमधल्या जागा वाटपाची जी काही रस्सीखेच सुरू आहे, केवळ या रस्सीखेचेसाठी म्हणजे ही जागा या पक्षाकडे जाणार की त्या गटाकडे जाणार एवढ्यासाठी कार्यक्रम घेण्यापेक्षा माझ्या शेतकरी बांधवांच्या समस्या सोडवण्यासाठी कार्यक्रम झाला तर जास्त आनंद होईल.
खेड तालुक्याच्या पश्चिम भागाला निसर्ग सौंदर्याचा वरदहस्त लाभलाय. गडद गावच्या दुर्गेश्वर लेणी विकासासाठी लोकप्रतिनिधी यांनी प्रयत्न केला नाही. निवडणुका जवळ आल्या की दुर्गेश्वर लेणी विकासाची अनेक आश्वासने गावकऱ्यांना मिळतात आणि निवडणूक संपली की ही आश्वासने वाऱ्यावर विरून जात असल्याचा स्थानिकांचा आरोप आहे.
महाराष्ट्रामध्ये अशी कितीतरी ठिकाणे आहेत जी खूपच रोमांचक आणि सर्वांपासून अलिप्त आहेत.
खेड तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील औंढे या लहान गावातून मुंबई पोलीस दलात कार्यरत असलेले एक डॅशिंग अधिकारी असे नाव लौकिक मिळवलेले भायखळा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नंदकुमार गोपाळे यांचा प्रवास हे खेड तालुक्यातील नवयुवकांना प्रेरणा देणारा असल्याचे मुंबई डबेवाला असोसिएशनचे अध्यक्ष सुभाष तळेकर यांनी सांगितले आहे.
आमचे नातेवाईक महादेव गोपाळे यांनी जे माझं जे तैलचित्र रंगवलेलं आहे, हे मी पहिल्यांदाच अशा प्रकारचं चित्र बघितलेलं आहे. इव्हन माझा नॅचरल फोटोसुद्धा इतका सुंदर नसतो, इतकं सुंदर त्यांनी ते चित्र काढलेलं आहे.
त्यांची रांगोळी तर मी एवढ्या बघितलेल्या आहेत की रांगोळीतनं माणूस निर्माण करण्याची ताकद फक्त त्यांच्याच हातामध्ये आहे. असेच त्यांच्या हाताची जी सेवा आहे की असेच लोकांच्या जनतेचे याच्यासाठी वापरात येऊ, चांगले चांगले त्यांच्याकडनं कृती घडो, जे अजरामर हो, एवढीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. डबावला नाही.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दिनांक सहा जानेवारी ते दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान लोकसभा निहाय दौरा सुरू होत आहे.
महाराष्ट्रातल्या विविध लोकसभा मतदारसंघांच्यामध्ये शिवसेनेचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा दौरा जाहीर झालेला आहे आणि त्याच्यामध्ये स्वर्गीय मासाहेब मीनाताई ठाकरे यांना आदर व्यक्त करूनच सहा जानेवारीला त्याची सुरुवात होते आहे.
या दौऱ्यास उदंड प्रतिसाद मिळेल असा विश्वास शिवसेना नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी व्यक्त केला आहे.
सहा जानेवारीला मावळ आणि शिरूर या दोन ठिकाणी, तर आठ तारखेला रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग आणि दहा तारखेला हिंगोली अशा प्रकारने विविध लोकसभा मतदारसंघांमध्ये दौरे होणार आहेत.
कुरुळी गावात व लगतच्या परिसरात गेल्या दोन ते तीन दिवसांपासून रात्रीच्या वेळी बिबट्या नजरेस पडत असल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. काल रात्री बिबट्याने दोन कुत्र्यांचा फाडशा पाडलाय.
एक शांततेने सगळ्यांनी ऐका आणि हा संपूर्ण मेसेज गावभर जाऊ द्या.
यासंबंधी सामाजिक कार्यकर्ते अजित गायकवाड यांनी वन विभागाला माहिती दिली.
चार गावात जाऊ द्या, काय विषय नाही, कारण ही परिस्थिती कशी की थोडा समजून घेण्यासारखं असं नीट विषय समजून घ्या सगळ्यांनी.
वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी येऊन बिबट्या असल्याची खात्री केली असून नागरिकांना रात्रीच्या वेळी सावधगिरी बाळगण्याची सूचना केली आहे.
तुम्ही थोडंसं एक शांततेने सगळ्यांनी ऐका आणि हा संपूर्ण मेसेज गावभर जाऊ द्या. चार गावात जाऊ द्या, काय विषय नाही, कारण ही परिस्थिती कशी की थोडा समजून घेण्यासारखं असं नीट विषय समजून घ्या सगळ्यांनी. बोला सर तुम्ही.
मित्रांनो नमस्कार. आज गायकवाड साहेबांनी एक बिबट्या या ठिकाणी पाहिलेला असून Chakan कुरुळी भागामध्ये हा बिबट्या सातत्याने फिरत असल्याचं लोकांच्या निदर्शनास आलेले आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.